राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Bedkihal येथील भारतीय सैन्य दलात आसाम रायफलमध्ये निवड झालेली पहिली युवती साक्षी विनोद गायकुडे हिने नागालँड येथील आपले सात महिन्यांचे ट्रेनिंग करून प्रथमच आपल्या गावी आल्याबद्दल तिचे स्वागत शिवरत्न गणेश मंडळ तसेच शिवाजी पेठ येथील युवकांच्या वतीनं आणि कर्तव्य फाउंडेशन तसेच व्यापारी वर्ग आणि महिलांच्या वतीनं फुलं उधळून आणि पंचारती करून भव्य स्वागत करण्यात आले. सात महिन्यानंतर आपल्या गावात आल्यानंतर प्रथम तिने ग्रामदैवत श्री कल्याण सिद्धेश्वरांचे दर्शन घेऊन आपल्या घरी येताच आपल्या आईवडिलांना भेटताच आनंदाने उपस्थितांचे अश्रू भरून आले. उपस्थित महिलांनी आरती करून साक्षीला पेढे भरवले. प्रमुख रस्त्यापासून फुलांचा सडा टाकण्यात आला होता. देशभक्तीपर गीतांच्या निनादात साक्षीचे स्वागत भारत मातेच्या जयघोषात करण्यात आले. यावेळी साक्षी म्हणाली, आपल्या या लोकांच्या प्रेमामुळे, मायेमुळे मी माझे सात महिन्यांचे ट्रेनिंग करून गावी येत आहे. जरी हे ट्रेनिंग कठीण असलं तरीही मी जिद्दीने आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे पूर्ण करत आहे. या प्रसंगी विनोद गायकुडे, दिनकर गायकुडे, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, दिगंबर आणि गीता मिरजकर, दस्तगीर जमादार, कुमार काकडे, सदाशिव माळी, रवी जनवाडे, चंदू काकडे, कृष्णात घोडके, संजय गायकुडे, दत्ता गायकुडे, उत्तम गायकुडे, रत्नाबाई गायकुडे, अक्काताई काकडे, सीता पवार, जयश्री गायकुडे, कुमार गायकुडे, मल्लप्पा जनवाडे, राजू सूर्यवंशी, अक्षय घोडके, हेमा बिजले, ज्योती घोडके, मनीषा जनावाडे, महादेवी जनवाडे यांच्यासह बाजारपेठ भागातील नागरिक तसेच शिवरत्न गणेश मंडळाचे सदस्य आणि युवक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.